धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय श्री ओमप्रकाशदादा निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आज पुजाऱ्यांचे एक पुजारी व्यापारी यांचे एक शिष्टमंडळ माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांना भेटण्यास त्यांच्या निवासस्थानी गेले होते. तिथे गेले असता बैठकीच्या बैठकीतील चर्चेदरम्यान असं निदर्शनास आले की हा जो शहर विकास आराखडा आहे तो निव्वळ कागदोपत्री आहे. अजून केंद्र शासनाचा एकही रुपया ह्या योजनेसाठी मंजूर झालेला नाही असं कल जिल्हा माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या बोलण्यातून निदर्शनास आले. तरी माझं एकच म्हणणं आहे की ह्या योजनेला काहीतरी ठोस आर्थिक तरतूद होत नाही तोपर्यंत ह्या गावाच्या गावातील जनतेची दिशाभूल करणे लोकप्रतिनिधींनी थांबवावे आणि ज्यावेळेस ह्या योजनेला आर्थिक आर्थिक निधी प्राप्त होईल त्याच वेळेस ही जी काय योजना आहे ती लोकांसमोर मांडावी आणि जे जो काही विकास आराखडा करायचा आहे तो गावाखाली न करता जो गावातील जो रिकामा अजून बरेचसे शासकीय जागा रिकाम्या आहेत ज्या बऱ्याच दिवसापासून बंद आहेत तर त्या जागेमध्ये आपण त्या जागा डेव्हलप करून शहरातील लोकांसाठी किंवा येणाऱ्या भाविकांसाठी आपण तिथे उपलब्ध करून देऊ शकतो. आणि जोपर्यंत ह्याला ठोस असं आर्थिक पाठबळ मिळत नाही तोपर्यंत लोकप्रतिनिधींनी केवळ कागदी घोडे नाचवून ह्या गावातील जनतेची दिशाभूल होत आहे ती लवकरात लवकर थांबवावी. प्रसाद योजना आज साहेबांच्या बोलण्यातून असं निदर्शनास आले की प्रसाद योजना अजूनही पूर्णपणे केंद्र शासनाने मंजूर केलेली नाही किंवा त्याला अजून एकही रुपया केंद्र शासनाने केंद्र शासनाने वितरित केलेला नाही. त्या त्यामुळे ही योजना सध्या तरी कागदावरच दिसते आहे असं वाटतं.
ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.